कृषी संजीवनी मोहीम अंतर्गत एकवीस जून ते एक जुलैपर्यंत कृषी विभाग गावोगावी वेगवेगळे कार्यक्रम राबवणार आहे. धानोरा गुरव मंडळ मधील पिंपरी निपाणी येथे एकवीस जून रोजी कृषी संजीवनी मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्राध्यापक जितेंद्र दुर्गे, शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावती यांच्या मार्गदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यांनी शेतकऱ्यांना सोयाबीन रुंद सरी वरंबा पद्धत, पट्टा पेर पद्धत बाबत मार्गदर्शन केले. याचबरोबर गेल्या वर्षी सोयाबीनमधील खोडकीड, कॉलर रॉट इत्यादी रोगामुळे हातचे आलेले हिरवेगार सोयाबीन पीक गेले, तसे यावेळेस होऊ नये म्हणून कमी खर्चातील उपाय शेतकऱ्यांना अत्यंत सोप्या भाषेत सांगितले. यावेळी तालुका कृषी अधिकारी राहुल माने सुद्धा उपस्थित होते. त्यांनी शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाच्या पेरणी पद्धतीमध्ये बदल करण्याचे आवाहन केले. यावेळी मंडळ कृषी अधिकारी प्रणव ठाकरे, कृषी पर्यवेक्षक उदय गावंडे, माजी सरपंच विशाल रिठे, शरद गावंडे, हर्षल रिठे इत्यादी शेतकरी व कृषी सहाय्यक उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.